तर्पण युवा पुरस्कार तर्पण फाउंडेशनतर्फे आज होतो आहे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा पुरस्कार गेल्या चार वर्षापासून देण्याचं तर्पण फाउंडेशनने जाहीर केलं त्याप्रमाणे या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती ताई तटकरे त्याचबरोबर आमदार आणि तर्पण फाउंडेशनचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रीकांत भारतीय संस्थापक व अध्यक्ष कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल कार्यकारी संचाल संचालक ओखाड हॉस्पिटल खोरकीवालाजी इस्कॉनचे प्रवक्ता नित्यानंद चिरंदासजी ज्यांनी आज पुरस्कार प्राप्त केले अशा गायत्रीताई पाठक अशोक देशवाणे मंगलाताई वाघ उपस्थित असलेले या सभागृहामध्ये सर्व उपस्थित या तर्पण फाउंडेशनवरती विशेष असा स्नेह आपला आणि त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करण्या करणारे सर्व व्यक्ती पत्रकार आणि छायाचित्रकार आज आपण या तर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून तर्पण पुरस्कार हा चौथ्या वर्षामध्ये देत असताना खऱ्या अर्थानं चार वर्ष आयुष्य असलेले या संस्थेचं माझे राजकारणातील सहकारी आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रारंभीच्या कालखंडामध्ये मार्गदर्शक राहिलेले श्रीकांत भारतीय यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं हा तर्पण फाउंडेशन स्थापन झालं आणि तर्पण फाउंडेशन स्थापन झाल्यानंतर मी विचार करत होतो की आज मला या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण बोलवलं आहे आणि आधी त्यांनी ते, सांगितल्याप्रमाणे हा एक आगळा वेगळा कार्यक्रम माझ्या तर पूर्ण राजकीय जीवनामध्ये मी पहिल्यांदाच आता अनुभवतो आहे आणि उपस्थित राहिलेलो आहे आणि खर तर संविधानाच्या नियमाप्रमाणे भारत देशाच्या नागरिकाला ज्यांनी जन्म घेतलाय त्यांना जगण्याचा अधिकार आहे हा फक्त संविधानात आणि घटनेत दिलेली तरतूद म्हणून अनाथ आश्रम आपण चालवतो त्यांना शासकीय माध्यमातून फड्स देखील उपलब्ध करून देतो परंतु नेमकी गरज काय आहे आणि अनाथ आश्रमामध्ये असलेले अनाथ की ज्यांना पालक नाहीत अशांना खऱ्या अर्थानं पंच्याहत्तर वर्षांनी देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर तत्कालीन आणि विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक टक्का आरक्षण दिलं परंतु ते एक टक्का आरक्षण दिल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तेवढी क्वालिटीचे ते, क्वालिटी ते विद्यार्थी तयार झाले पाहिजे आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर अनाथालयामध्ये त्यांची संगोपन झालं आहे परंतु त्यांना योग्य ती दिशा देणं योग्य ते मार्गदर्शन मिळणं योग्य ती त्यांना जॉब मिळणं अशा सगळ्याच्या कारणासाठी तर्पण फाउंडेशन काम करत आहे आणि ही श्रीकांतजीची संकल्पना आणि त्यांचा राजकीय अनुभव आणि संघटनात्मक भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असल्यामुळं त्यांचा एका वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील लोकांशी संपर्क आला त्यांना त्यांनी अधिकच्या चांगल्या पद्धतीनं जोडलं आणि शेवटी आपण जीवनामध्ये जन्म घेतल्याच्या नंतर कुणाच्या तरी कामाला आलं पाहिजे कुणाच्या तरी आपण दुःखामध्ये सहयोग दिला पाहिजे खऱ्या अर्थानं जीवनाचा जो अर्थ आहे की आपल्याला आत्मिक समाधान मिळण्याची जी गोष्ट असते माणूस जीवनामध्ये किती पैसा मिळवेल कितीही श्रीमंत होईल कितीही नाव कमवेल पण त्याच्या आत्माचं जेव्हा समाधान होईल तेव्हाच खऱ्या अर्थानं त्याला माणूस म्हणून जगल्याचा आनंद मिळेल आणि या जीवनामध्ये तर सगळेच माणसं श्रीमंत व्हायला आलेत मोठे व्हायला आलेत पैसाही कमवतात नावही मोठं झालं पाहिजे सगळ्यांनी रिस्पेक्ट दिला पाहिजे परंतु अशा काही जीवनामध्ये आणि समाजामध्ये जे लोक आहेत त्यांच्यासाठी काम करणारं म्हणजे हे तर्पण फाउंडेशन आहे मला वाटतं या माध्यमातून आपण जे काम करतायत ते नक्कीच आपण गौरवाचं काम करतायत सर्वांसाठी अतिशय आदर्शवत काम करतायत आणि ज्यांनी कुणी अनाथालयामध्ये आणि त्याच्यानंतर आपलं मार्गदर्शन घेतलं अशा गायत्रीताई पाठक असतील अशोक देशमाणे असतील मंगलाताई वाघतर मती मंद आणि अनाथ या दोन्हीचे कॉम्बिनेशन चालवतात मला असं वाटतं की याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण आपल्या जीवनामध्ये पाठीमागत जाऊन पाहण्याची आवश्यकता आपण जन्म दिलेल्या मुलांना देखील आपण चांगल्या पद्धतीने सांभाळू शकत नाही हे कोणाची मुलं आहेत त्याला आई आहे का नाही बाप आहे का नाही या समाज जीवनामध्ये त्यांना जगण्याचा अधिकार आहे पण त्यांना कोण सहकार्य करणार कोण मार्गदर्शन करणार त्यांना कोण नीटनाटकी चांगली दिशा देणार आणि या सगळ्या त्रुटीचा बारकाईने अभ्यास करून ह्या तर्पण फाउंडेशननी निर्मिती केली आहे दिवसेंदिवस याची व्याप्ती वाढत असताना तुम्हा आम्हाला दिसते आहे मला वाटतं चौथ्याच वर्षामध्ये संपूर्ण राज्याचं एका चांगल्या पद्धतीनं लक्ष वेधण्याचं काम आपण श्रीकांतजी आपण आणि आमच्या आपल्या टीमने केलेलं आहे शेवटी चांगलं काम करायला तर कोणालाही आवडतच परंतु या समाज जीवनामध्ये जे दुर्लक्षित घटक आहेत आहे जे उपेक्षित आहे जे वंचित आहे जे अनाथ आहेत अशा लोकांना न्याय देण्याची भूमिका आपण आणि आपल्या टीमच्या माध्यमातून दिसते आणि त्याच परिवारातील आपल्या सहयोगी सहकारी आणि परिवारातील मिसेस देखील याच्यामध्ये आपल्याला सहकार्य देत आहेत ही खरंच मोठी वाखण्या गोष्ट आहे आणि म्हणूनसाठी मी एका अशा चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो मला देखील मनापासून आत्मिक समाधान आहे शेवटी आपण सगळेजण एका दिशेने जातो सगळ्यालाच या जन्म घ्यायचा आहे मला वाटतं नित्यानंद महाराजांनी सांगितलं अनेक वेगवेगळ्या पद्धतीने जन्माला आल्याच्या नंतर तो मरणार हे त्रिकालाबादी सत्य आहे पण दरम्यानच्या कालखंडामध्ये काय काय करतो माणूस परंतु खूप काही कमवलं हो। जसं सुख वाटायचं आपण सांगितलं सुख वाटल्यानंतरच उत्तरार्धच्या काळामध्ये आपल्यालाही सुख मिळतं अनेक करोड पती आणि अब्जादीस असेही बघितले की त्यांचा उत्तरार्ध कसा जातो आणि काय जातो आणि लोक सगळी त्याच्यावरती चर्चा करतात खूप श्रीमंत होतो पण आपत्य चांगली मिळाली नाही खूप श्रीमंत व्यक्ती होता पण त्याला आपत्य चांगली मिळाली नाही त्याच्यामुळे ते त्यांच्यापासून वेगळे राहतात पण ज्यांना आई नाही ज्यांना बाप नाही सांगता येत नाही बोलता येत नाही या समाज जीवनामध्ये त्यांची ओळखही नाही अशा लोकांचं आपण संगोपन करतात अशा लोकांना आपण मार्गदर्शन करतात अशा लोकांना आपण जीवना कशा पद्धतीने जगायचं हे तर्पण फाउंडेशन शिकवतं त्याच्यामुळे तुमचा गौरव हा मोठा आहे आणि म्हणून अशा कामासाठी मला मी सभापती झाल्याच्या नंतर निश्चितच श्रीकांतजींनी मला सांगितलं मी काल सभागृहामध्ये नव्हतो पण मी का नव्हतो तुम्हाला माहीत आहे का मी नाशिकला गेलो मी होतो नाशिकला गेल्याच्या नंतर आम्ही अनाथ बालकांना ज्यांना संगोपन केलं मार्गदर्शन केलं असे पाच आमचे पी एस आय झालेत मुलं आडोतीस कॉन्स्टेबल झाले आणि त्यांच्या दीक्षांत समारंभाला मी उपस्थित होतो आणि मला हा मुद्दा सभागृहात मांडायचा सगळे नियम बाजूला सारून श्रीकांतजीला म्हणलं हा तुम्ही मुद्दा मांडा लोकाला जगाला महाराष्ट्राला समजू द्या की तर्पण फाउंडेशनने काय केलेलं आहे आणि म्हणून बाराशे सात मुलांना आपण चार वर्षामध्ये त्यांचं संगोपन केलं त्यांना के दिशा दिली त्यांना जॉब मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न केले आहेत मला वाटतं गोयल साहेबांनी आता मोबाईल दान केले अठरा वर्ष पूर्ण केल्याच्या नंतर ज्यांना आदित्य त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे काही नाही बाप नाही चुकलं तर कोणी सांगायला नाही अनाथाला सोडून दिलंय करणार काय हे जग सगळं असं उजाड मारडण असल्यासारखं जाणवतोय दिसतंय बघतोय अशा लोकांच्या पाठीशी उभा राहण्यापेक्षा लहान मुलांना त्यांच्या हातात एका चांगल्या दर्जाचा मोबाईल दिला सगळे सुखी आणि आनंदी आहेत त्याचा अनुभव ते घेतील आणि त्यातली त्रुटी नेमकी शोधली आणि आज अनाऊन्समेंट देखील केली मला वाटतं मुलगी लग्न होऊन गेल्याच्या नंतर जर तिला काही अडचण आली तर ती माहेरची आठवण करते अनाथालयातली मुली गेल्या मुलगी गेल्याच्या नंतर तिने कोणाला आठवायचं तर ते नेमकं शोधलं आणि त्यांनी माहेरचं दिवाळीला पाडव्याला कोणत्याही सणाला आपल्याला माहेरी जावं लागेल असं एक माहेर निर्माण करण्याचं देखील अनाऊन्समेंट केली आधी त्यांनी ताईंनी सांगितलं की अठरा ते, ते एकवीस करू परंतु माझं असं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये तर्पण फाउंडेशननी जे जे उपक्रम हाती घेतले ते महाराष्ट्र शासनाने त्यांना सहकार्य केलं पाहिजे साथ दिली पाहिजे आणि त्याच्या संदर्भामध्ये दे निधी देखील उपलब्ध करून दिला पाहिजे शेवटी जे, जे कोणीच करत नाही सरकारचा तो काम करण्याचा भागच नाही ते जर काम पुढेहून कोणी करत असेल तर सरकारने त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याची भूमिका देखील घेतली पाहिजे आणि म्हणून या चौथ्या वर्षामध्ये अतिशय नेत्रदीपक आपण ही कामगिरी करत आहात निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीची कामगिरी करत आहात तुम्हाला राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचे सहकार्य देखील लाभलेले आहेत त्यामुळं तर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून वंचित शोषित उपेक्षित अनाथ या लोकांच्या पाठीशी उभा राहून हे पुण्याचं काम तर्पण फाउंडेशनच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं चांगलं झालं पाहिजे आणि मग समाज जीवनामध्ये एक आदर्श काम करण्याची भूमिका तर्पण फाउंडेशननी घेतलेली आहे पुढील कालखंडामध्ये अधिकाधिक हे गतीनं आणि एक चांगल्या क्वालिटीनं होण्यासाठी मी जरी या विधान परिषदेचा सभापती असलो तरी मला माहीत आहे की सभापती पदावरती बसल्याच्या नंतर अधिवेशनाच्या कालखंडामध्ये गोयल साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्यांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा विधानसभेकडे आणि विधान, विधान परिषदेकडे लागलेल्या असतात त्यामुळं जेव्हा केव्हा हा प्रस्ताव येईल तेव्हा तेव्हा ज्या वेळेस भूमिका अनाथाची आणि तर्पण फाउंडेशननी हा जो काही ड्राफ्ट येईल त्या माध्यमातून नक्की माझ्या मनामध्ये मा तर्पण फाउंडेशनची आठवण राहिल्याशिवाय राहणार नाही आणि न्याय देण्याची भूमिका मी बजावेल आणि एका अशा आगळ्या वेगळ्या चांगल्या कार्यक्रमाला दोन हजार पंचवीसमध्ये मला बोलवलं निश्चितच मला देखील आत्मिक समाधान मिळाले त्यामुळं मी काल शिर्डीमध्ये होतो गुजरातला जाणार होतो अचानक दौरा रद्द झाला पण मी श्रीकांतजींना शब्द दिला होता काही झालं तरी मी कार्यक्रमाला पोहोचणार आहे त्यामुळं आज दिवसभर वेटिंग करून कार्यक्रमाला पोहोचलो आहे कधीही केव्हाही मला सांगा कामाच्या संदर्भात सांगा सहकार्याच्या संदर्भात सांगा आणि कुठेही उपस्थित राहायला सांगा मी तर्पण फाउंडेशनचा एक सदस्य या भूमिकेतून भविष्यामध्ये काम करेल एवढंच या निमित्ताने सांगतो पुरस्कार विजेत्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपल्या हातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे आपल्याला पुरस्कार दिलेला आहे आपल्याला पुरस्कार देऊन आपल्या कामाची निश्चित श्रम स्वरूपामध्ये तर्फण फाउंडेशननी दखल घेतलेली आहे आणि म्हणून आपण जे काम केलं आपल्याला जो लाभ झाला तोच इतरांना देखील झाला पाहिजे इतरांना देखील मार्गदर्शक ठरला पाहिजे अशा पद्धतीचं काम आपण भविष्यकाळामध्ये दे, देखील करावं अशा पद्धतीच्या आपणाला देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो तर पण फाउंडेशनने विशेष करून ने मला इथे बोलवलं मान सन्मान केला यथोचित मान सन्मान केला त्याबद्दल मी ऋण आणि आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र